शिरोळ तालुक्यातील शेडशाळमधील शेतकरी महिला बचत गटानं दिवाळीच्या पार्श्वभूमीवर घरगुती फराळ व्यवसायातून तब्बल बावीस लाखांची उलाढाल केली आहे. शेडशाळ गावच्या उपक्रमामुळे गावातील अनेक महिलांना रोजगार मिळाला असून शेडशाळची दिवाळी यंदा अधिक गोड ठरली आहे. शेडशाळमधील शेतकरी महिला बचत गटानं दिवाळीच्या फराळाच्या माध्यमातून महिलांसाठी रोजगार निर्मिती केली आहे. या उपक्रमाला उद्यान पंडित दत्त साखर कारखान्याचे प्रमुख गणपतराव पाटील यांचं सहकार्य लाभलंय. कारखान्याबरोबरच परिसरातील विविध खरेदी विक्री संघ, सहकारी पतसंस्था, बँका, सोसायटी यांनी त्यांच्या सभासदांसाठी फराळाची मोठ्या प्रमाणात ऑर्डर दिली. त्याचबरोबर बाहेरील संस्था आणि घरगुती ग्राहकांकडूनही ऑर्डर मिळाल्यानं बचत गटाचा व्यवसाय झपाट्यानं वाढला. बचत गटातील महिलांनी लाडू, चकली, चिवडा, शेव, करंजा, शंकरपाळी यांसारख्या पारंपरिक दिवाळी फराळाचे पदार्थ तयार केले. दर्जा, स्वच्छता आणि वेळेवर डिलिव्हरी यावर विशेष भर देत त्यांनी ग्राहकांचा विश्वास संपादन केला. परिणामी अवघ्या एका महिन्यात तब्बल बावीस लाख रुपयांची विक्री झाली आणि बचत गटाला चार लाखांचा निव्वळ नफा मिळाला. या उपक्रमामुळे शेडशाळ गावातील महिलांना घर बसल्या रोजगार मिळण्याचा मार्ग मोकळा झाला असून महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठीचा हा एक आदर्श मॉडेल ठरला आहे. याबाबत गटाच्या अध्यक्षा शमशादबी पठाण यांनी आमच्या गावातील महिलांनी एकजुटीनं आणि मेहनतीनं दिवाळी फराळ व्यवसाय यशस्वी केल्याचं सांगितलं.
माझ्या शेडशाळ गावामधून जे शेतकरी समूह, शेतकरी सेवा सोसायटी, शेतकरी पतसंस्था, शेतकरी दूध डेअरी, दीनबंधू, आलास पाणी पुरवठा, जांभळी पाणी पुरवठा असे कित्येक तरी गावामधून की आम्हाला ते लघुउद्योगसाठी त्यांनी फराळासाठी ऑर्डर दिले आणि त्यातूनच आम्ही यातून सक्षम महिला म्हणून आज उभे उभे राहिलो आणि त्यातूनच एक वाट आम्हाला निर्माण झाली की महिलांना काहीतरी आपल्या पायावर उभा राहावं म्हणून आज एक भरारी, उत्तम भरारी म्हणून आम्ही घेतलं आणि आज दिवाळीची ऑर्डरसुद्धा आम्ही चालू केलेली आहे.
या यशामागे शमशादबी पठाण, शैला चौगुले, रुपाली मेंगे, जयश्री शिरढोणे, महानंदा केरीपाळे, वैशाली संगपाळ, अमृता कोष्टी, अक्काताई मगदूम, शर्मिला केरीपाळे, भारती केरीपाळे, शोभा शेडबाळे, सुरेखा माणकापुरे, शेवंती चौगुले यांच्यासह गावातील अन्य महिलांचे मनापासूनचे श्रम आणि संघटित प्रयत्न आहेत. B News साठी शिरोळहून रमेश सुतार.